यवतमाळ- जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी बोरी इचोड व वडगाव शाखेच्या वतीनं निवड प्रक्रिया पार पडली. यंदा बँक प्रतिनिधी म्हणून सचिन डोलीकर यांची निवड करण्यात आली आहे. यवतमाळ- जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या प्रतिनिधी म्हणून सचिन डोलीकर यांची निवड करण्यात आली आहे. बोरी इचोडा आणि वडगाव या दोन गावांचा समावेश असलेल्या ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्था बोरी इचोड वडगाव शाखेच्या वतीनं ही निवड प्रक्रिया पार पडली. या संदर्भात संस्थेचे सचिव दिनेश कोडापे यांनी बुधवारी दुपारी 3 वाजता माहिती दिली. या संस्थेत एकूण 13 सभासद असून बोरी इचोड आणि वडगाव ही दोन गावं या सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रात येतात. बोरी इचोड येथील तलाठी कार्यालयात संस्थेचे सचिव दिनेश कोडापे यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी सहकारी संस्थेचे संचालक गिरीश कुंभलकर, पंढरी कुंभलकर, ज्योती केमेकार, वंदना ठोंबरे, शालिक तोडासे, विनोद जवादे आणि सुखदेव गावरकर उपस्थित होते.